पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. 7 वाजले आणि आरतीला सुरुवात होते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आरती आणि जमल्यास टिपरीचा नाच सुद्धा दाखवेन तुम्हाला. तर जाऊया आपल्या गणपती बाप्पाजवळ जाऊया.
नाही पेटला नाही कधी पण झाला ना.
पेटव. शाबाश.
साहेब हे कुठे आहे?
लागली आरुषला.
गेम नाही.
खोल आधी.
गेम नाही.
मगासपासून जोरदार.
गेम
काय
स्वतः खातोच.
काय?
<laughs>
काय?
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मन कामना पूर्ती. जय देव जय देव. निर्मळा जय जय कंठेश्वरा लावण्य सुंदर मस्तके माळा चरणी मळवाळे. जय देव जय देव जय शिव शंकरा. आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. भोळा भोळा नयने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. उदळण नीलकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमाळे हाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा. आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. वेद सागर मंथनमय केले माझे औषध सापडले तेव्हा शिवमन प्रसन्न केले. नीलकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा. आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. सुंदर मदनारी पंचानन मनमोहन वाटे उच्चारे कोटीचे वाटे उच्चारे रघुतिलक राम राजांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा. आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव.
रत्नेश्वर
विभूती आरती रत्नेश्वर विभूती करूया राऊळ नाथाची. राऊळ नाथाची वसते ब्राह्मणते भुवने वसते ब्राह्मणते भुवने तव भक्त सदा चरणी नमी तव भक्त सदा चरणी. पडता भक्ता काले पडता भक्ता काले संकटे धावोनी संकटे धावोनी. उमारुष नाही मानी देवा उमारुष नाही मानी देवा. रूप तव सगुणा कीर्तन अनन्य होऊन असदरे तुमचे कराया सेवा चरणाचे. आरती रत्नेश्वर विभूती, आरती रत्नेश्वर विभूती, करूया राहुळनाथाची. रत्नासुर तव भक्ती करे, रत्नासुर तव भक्ती करे, पूजिता शिवलिंग करे, पूजिता शिवलिंग करे. रावर देशे, तो रावर देशे, मातला असुर जनतासी, मातला असुर जनतासी. रक्षणा यावे या समया, रक्षणा यावे या समया, तो असुर नाम रत्नेश्वर स्वयंभुलिंगवर हरे लागे लोपले चरणाचे. आरती रत्नेश्वर विभूती, आरती रत्नेश्वर विभूती, करूया राहुळनाथाची.
आरती करू मोरया, पंचारती ओवाळू मोरया.
आरती करू मोरया, पंचारती ओवाळू मोरया. आरती करू मोरया, पंचारती ओवाळू मोरया. आरती करू मोरया, पंचारती ओवाळू मोरया.
आरती
करू मोरया, पंचारती ओवाळू मोरया.
ओंकाराचे रूप मनोहर, फडके पितांबर चंद्र शिरावर.
करते पितांबर चंद्र शिरावर, करते पितांबर चंद्र शिरावर.
नामाचे सुरसुखकारक दुःख विदारक
श्री संवारक.
दुःख विदारक तू संहारक, दुःख विदारक तू संहारक.
गोपवेसी प्रलया तुझला वंदन हे मोरया.
आरती करू मोरया पंचारती ओवाळू मोरया. आरती करू मोरया पंचारती ओवाळू मोरया.
कुमकुम केसरी फणीवर बंधन, सर्वांगावर परिमळ चंदन.
सर्वांगावर परिमळ चंदन, सर्वांगावर परिमळ चंदन.
सिद्धी सिद्धिपते गिरिजानंदन, शिवतेजाचे सगुण मंथन.
शिवतेजाचे सगुण मंथन, शिवतेजाचे सगुण मंथन.
आत्मसुखी विलया तुझला वंदन हे मोरया.
आरती करू मोरया पंचारती ओवाळू मोरया. आरती करू मोरया पंचारती ओवाळू मोरया.
कण कण गणमय नामात रमले, दर्शन मात्रे दुःख हरले.
दर्शन मात्रे दुःख हरले, दर्शन मात्रे दुःख हरले.
प्रफुल्ल जन हे आरती वदले, नीलरत्नांचे अवगुण विरले.
रत्नाचे अवगुण विरले, रत्नाचे अवगुण विरले.
चंदन गेले मालया तुझला वंदन हे मोरया.
आरती करू मोरया पंचारती ओवाळू मोरया. आरती करू मोरया पंचारती ओवाळू मोरया.
आरती करू मोरया, पंचारती ओ वाळू मोरया.
आरती करू मोरया, पंचारती ओवाळू मोरया. आरती करू मोरया, पंचारती ओवाळू मोरया.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
टन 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 टाळ वाजे,
टन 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 टाळ वाजे.
टन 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 टाळ वाजे.
टन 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 टाळ वाजे.
टाळाच्या तालावर बाप्पा नाचे,
तालाच्या तालावर बाप्पा नाचे.
तालाच्या तालावर बाप्पा नाचे.
तालाच्या तालावर बाप्पा नाचे.
घन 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 घंटा वाजे,
घंटा वाजे.
घन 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 घंटा वाजे.
गण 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 घंटा वाजे.
घंटेच्या तालावर बाप्पा नाचे,
घंटेच्या तालावर बाप्पा नाचे.
घंटेच्या तालावर बाप्पा नाचे.
घंटेच्या तालावर बाप्पा नाचे.
थोय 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 मोर नाचे,
तुय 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 मोरा नाचे.
थोय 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 मोर नाचे.
तुय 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 मोरा नाचे.
मोराच्या तालावर बाप्पा नाचे,
मोराच्या तालावर बाप्पा नाचे.
मोराच्या तालावर बाप्पा नाचे.
मोराच्या तालावर बाप्पा नाचे.
तड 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 ताशा वाजे.
तड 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 ताशा वाजे.
तड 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 ताशा वाजे.
तड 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 ताशा वाजे.
ताशाच्या तालावर बाप्पा नाचे.
ताशाच्या तालावर बाप्पा नाचे.
ताशाच्या तालावर बाप्पा नाचे.
ताशाच्या तालावर बाप्पा नाचे.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
गणराया माझा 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 माझा, गणराया माझा हे गणरायाचा.
गणराय माझा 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 माझा, गणराय माझा मी गणरायाचा.
गणराया माझा गणराया माझा मी गणरायाचा. गणराया माझा गणराया माझा मी गणरायाचा.
गणराय माझा गणराय माझा मी गणरायाचा. गणराय माझा गणराय माझा मी गणरायाचा. माझा, गणराय माझा मी गणरायाचा. गणराय माझा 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 माझा, गणराय माझा मी गणरायाचा.
घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूपा तुझे. प्रेमे आलिंगन आनंद भोजन
भावे वाईन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी विनायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगल मूर्ती गणपती बाप्पा, उंदीर मामा की. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षिव नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश मोरया.
खरं सांगना, रावणाने सीतेला नेले. खरं सांगना.